आज आपण आलोय कालवडी बाजारात. तर मित्रांनो, मोडनिंब कालवडी बाजारातील कालवडींचे रेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार. तर मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांना गायींच्या व कालवडींच्या किमती आणि बाजार घर बसल्या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील कालवडींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या कालवडींच्या किमती आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील कालवडींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू.
कर मामा.
हा, नमस्कार.
किती आणलेत आज कालवडी?
हा, दोन आहे ते.
दोन आणले त्या.
हा.
काय सांगता दोन्हीचं?
दोन्ही सांगतो 40,000, द्यायची 35ला.
द्यायची 35ला.
हा.
कलर बिलर जोरात आहे.
ओके आहे कलर बी.
दाताला आदत आहे.
आदत आहे ती. 5-7 5 महिने आहे ती.
काय प्रॉब्लेम? बर, कसा आहे आज बाजार?
आज बाजार पारा आणि गिरायक चालू झालं नाही.
चालू झालं नाही पावसामुळे जरा उशीर.
हा. हा, जरा पावसामुळे गिरायक झाला.
बर बर. आणि जर बाजार तुमच्या कालवडी?
हा, दर बाजार असताय कालवड.
बर, फोन केला तर
मध्ये आधी झालं तरी ह्याला असते गोडाऊन गुरं.
गोडाऊन मध्ये असतात.
हा.
नंबर सांगा की.
9975485619. गोरख शिंदे.
गोरख शिंदे.
हा.
एकदम योग्य दरामध्ये लावणार.
योग्य योग्य दर लावणार.
यांचं काय होईल फायनल?
आता ह्याच्या 29ला मागते ती या. 35 पर्यंत देऊन टाकायची. 40 सांगायचं आणि 35 देऊन टाकायची.
बर बर. किती महिन्यात माझावर येतं?
हे पासा आता वर्षाच्या वर्षातले.
वर्षाच्या आतले.
आतले दोन्ही बी.
आणि माच करायला किती दिवस जाईल?
2 वर्ष लागते. दोन हाय घातलं एक वर्षात मात करते.
बर बर.
2 वर्षात वासरू कसा येते हाताखाली.
नमस्कार मामा.
नमस्कार.
किती आहेत आज कालवडी?
कालवाडी 8 आहे ते.
8 आहे त्या. आता ही जोडी कशी आहे?
ही जोडीचं 60 सांगतोय.
किती?
60,000.
60,000 फक्त.
हा.
बघा, छाती लेवलची कालवड आहे. दाताला दोन्ही पण आदत कालवडी, बांड्या बुंड्या आहेत.
आदत आहे ती. हा.
एक तर एकाला थोडी शिंग आहेत. कमी जास्त होईल अजून?
होईल की.
<clears throat> Number सांगा की.
98 98 90
हा हा हा
परत 98 06 23.
हा हा 23. एक नंबर कालवड आहे बघा. आणि 30-30 हजार सांगतात, अजून कमी केली जाईल. कालवडी एकदम तयार आहेत, लांबी रुंदीला चांगले आहेत. सांगा की बाकीचं.
नमस्कार, बोला.
काय सांगितलं याचं?
जुळी सांगाय 50,000 आहेत.
कितीचं?
जोडीचा.
बर, दाताला आदत?
आजच आहे दाताला.
बर, किती आणलेत आज?
हा.
किती आणलेत?
आज 8 आहे ते.
8 आहे त्या.
हो.
कसा वाटतोय बाजार, जातील का आज?
हो, जातील की.
जाते त्या. म्हणजे गायींपेक्षा कालवडांना मार्केट आहे आता.
जास्त आहे जरा सध्या.
मार्केट चांगलं आहे.
हो.
बरं बरं. काय रेंज पासून कितीपर्यंत आहेत?
आपण घेण्यापर्यंत आहे.
म्हणजे 10,000 पासून 50 पर्यंत पण मिळते.
10,000पासून 50-60 पर्यंत. हो.
तपासून वगैरे काय मिळतात का?
तपासून मिळतील की.
तपासून पण मिळते. नंबर सांगा की.
9370.
हा, सांगा की.
9370 49 20 99.
20 99.
नमस्कार.
काय नाव आपलं?
महेश कोळी.
महेश कोळी. काय सांगता कालवडींचं?
जोडीचं 65,000.
दोन्हीचं 65,000. एकदम व्यवस्थित. <clears throat> माझ्यावर येण्यासारख्या कालवड आहेत. परवा दिवशी माझ्यावर येऊन गेलेला आहे बघा कालवड. 65,000. कमी जास्त होईल. नंबर सांगा की. हा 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 75. कमी जास्त होते अजून. दाताला आदत आहेत बघा, एक नंबर. कसे आहेत सांगा. काय सांगितलं यांचं? किती सांगताय? हा, 25,000 जोडीच. किती महिन्याचे आहेत? एक वर्षाचा आहे आणि 6 महिन्याचा असेल. आदत आहेत दाताला? आदत आहेत बघा. शेतकऱ्यांची कालवड आहेत. 25,000 जोडीचं. कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा.
हे आदत आहे.
आदत आहे. काय सांगताय? या तिकडे काय बघा, एकदम म्हणजे इरी गेलेलं नाही, एकदम चांगला आहे. कातणीलाही चांगलं आहे.
एक नंबर आहे.
ह्याची आई किती पिळते दूध?
ह्याची 12-13, 12-13 पिवळी.
12-13 पिळते. घरचं कालवड आहे बघा. आणि किंमत काय सांगता?
किंमत ह्याची 45,000 रुपये सांगतो.
45,000. कमी जास्त होईल?
होईल की.
नंबर सांगा की तुम्ही.
96 37.
96 37.
96 10 42.
हां. 10 42. 96 10 42. एकदम भारी बघा. अजून किती महिन्यात माझावर येईल?
हे दिवाळीत येईल की माझा.
दिवाळीमध्ये 2-2.5 महिन्यामध्ये माझाला येईल. एकदम भारी. आणि बुंड केलेला आहे प्युअर, कातणीला मऊ आहे.
कोण आहे?
पहिलं प्युअरच बुंड आहे.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
टॉपचा माल आहे बघा. गाव आपलं?
तो गाठणं.
गाठण्याचं आहे बघा. जरी नाही विकलं तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी नक्की कॉल करून संपर्क साधा. प्युअर जातीवान खात्रीचं कालवड मिळून जाईल.
एक नंबर.
आज एकच आहे.
हा.
काय नाव आपलं?
लालासाहेब पाटील, आष्टी.
लालासाहेब पाटील, आष्टी. तुम्ही हे कालवड आणले, आपल्या घरचं आहे?
घरचा आहे माझ्याकडे. बारकी कालवड मोठी करून विकायचा आमचा व्यवसाय आहे.
बर बर.
हा, आता घरी 10-11 कालवड आहे ते आज एक आणलंय.
बारकी म्हणजे ह्याच्यापेक्षा लहान घेताना तुम्ही कशी घेता?
घेताना आम्ही 10-11 10-11 हजाराच्या हिशोबात घेतो.
बर बर. 10-11 हजाराची घेता आणि लागू राहायच्या मापला किंवा गाभण करून विकता?
लागून राहायचं 4-5 महिने सांभाळून परत विक्री करतो आम्ही.
विक्री करतो. काय सांगताय कालवडाचं?
35,000 सांगतोय.
35,000. दाताला?
आदत आहे.
दाताला आदत आहे. आणि अशीच तुमच्या गोट्यामध्ये किती आहेत अजून?
आता 10-11 वासरं आहे ते अजून. हा, 42 होती, बाकीची विकली ती.
10-11 वासरं त्यातले. बर बर बर. कमी जास्त होईल काय?
होईल की.
बर, नंबर सांगा की तुमचा.
99 22 26 35 41.
हां. 99 22 26 35 41.
हां.
म्हणजे बाजारात येण्यापेक्षा जर घरून गेलं तर शेतकऱ्याचा पण फायदा होईल आणि तुमचा पण फायदा होईल.
जास्त हा हा जास्त करून आम्ही घरनंच वासरं विकतोय, गोट्यावरूनच खात्रीने येऊन घेऊन जाते.
घर. बर, पत्ता सांगा की परत एकदा.
मुक्काम पोस्ट आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
ते आपल्याकडे झाली ते.
तुमचंच आहे का? ते कालवड आहेत, पॅचला चांगले आहेत, तोंडाला चांगले आहेत, कानाला चांगले आहेत आणि जास्त खराब पण नाहीत आणि योग्य किमतीत आहेत बघा. दर बाजार इथं असतात तुम्ही सांगोल्यात, सांगोला आणि मोडणे.
हा, जर बघ असतोय.
नमस्कार, सुजित माने.
काय नाव आपलं? सुजित माने. काय सांगितलं कालवडाचं?
कालवड्याचं सांगायला 25,000 रुपये, फक्त 25,000.
25,000 फक्त.
आदत आहे बच्चा, एक नंबर जाते गुत्याला, HFचा बच्चा आहे.
दात HFचा बच्चा आहे. आई काय चालत त्याची?
आई 15-15 लिटर चालते एका टायमाला, एका टायमाला 15 लिटर, 30 लिटर कॅपॅसिटीचं वासरू आहे.
एका टायमाला 15, 30 लिटर कॅपॅसिटीच्या गाईचं वासरू आहे. आणि दुसरं कुठलं आहे?
दुसरं ही काय ही आहे ती
शी आहे. त्याच्या सगळ्यापेक्षा ही क्वालिटीचा असं चांगला आहे.
सगळ्यात क्वालिटीला चांगला आहे वासरू.
पॅच पॅच सांग सांग.
आता सध्या पॅचमधलं वासरू आहे, भुंड भांड वासरू आहे, पॅचमध्ये एक नंबर, शिंग नाही काय नाही.
कमी जास्त होईल.
कमी जास्त करून देऊ की जवळ आल्यानंतर.
नंबर सांगा की.
हा, 9503 77 62 93.
नंबर. हां, 93. आज किती आणल्यात?
आज 5 वस्त्र आणलेत.
5 वासरं आणल्यात.
हा, आज 20,000पासून 60,000पर्यंत आहे ते.
कितीपासून कितीपर्यंत मिळते? 60,000पर्यंत.
हा, तपासून आहे की.
तपासून आहे, दाखवा की.
ए गाडी पुढे घ्या, मागं पुढ.
कसं आहे दादाला?
दाताला 4 दात आहे,
4 दादा वासरू आहे पहिल्या वेताचं. तपासून किती महिन्याचं?
6 महिन्याचा चेक आहे, 7वा महिना लागलेला आहे.
6 महिन्याचं चेक करून मिळतं. 60,000 सांगता काय
सांगायला 60,000 रुपये, कमी जास्त करून देऊ हिशोबात.
सांगायला, कमी जास्त होईल. आणि हे
ही आदत आहे, आदत आहे.
आदत आहे, आदत बच्चा आहे बघा, छाती लेवलचा आहे. काय सांगताय?
त्याचं सांगायला 30,000 रुपये.
बर,
जाते गोदीचं चांगलं एक नंबर वासरू आहे, गुंडा भांडा पॅचमध्ये आहे, सडासोडाला क्लिअर वासरू आहे.
एक नंबर आहे, क्लिअर वास. यांचा नंबर सेव्ह करून ठेवा मित्रांनो, स्टेटसला तुमच्या अपडेट असतं. यांच्या स्टेटसला नवीन वासरू गोट्यामध्ये आले की हे टाकतात, त्याच्यामुळे नंबर सेव्ह करून ठेवा. तुम्हाला जे पसंत पडेल त्याचा व्यवहार केला जाईल. धन्यवाद. कसं सांगितलं जोडीचं? 60,000 फक्त. बघू शकता छाती लेवलची वासर आहे ते. दाताला आदत आणि दुसरा आहे. माझावर एक आले बघा त्यातलं. 60,000 कमी जास्त होईल. नंबर सांगा की. हा, 7620836134. आज किती आहेत? 13 आहेत सगळे. किती पासून कितीपर्यंत मिळतील? 15 पासून 50-60 पर्यंत, 30 पर्यंत आहेत. बर बर.
एकालाच पाईप लावून दूध काढते ती.